नमस्कार, मी सुखदेव जमधडे. आज आपण महत्त्वाच्या पण अनेकदा दुर्लक्षित केल्या जाणाऱ्या विषयावर माहिती घेणार आहोत. सिंचन म्हणजे फक्त लॅटरल असं आपण अनेकदा समजतो, पण ते तितकंसं खरं नाही. ठिबक सिंचनामध्ये filter, lateral, main line, sub main line, valve, pressure gauge असे असंख्य गोष्टींचा समावेश असतो. या सर्वांची माहिती आपण आपल्या शेतात ठिबक बसवण्यापूर्वी या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत.
नमस्कार मंडळी, कधी विचार केलाय की पाण्याचा फक्त एक थेंब, हो फक्त एक थेंब, शेतीमध्ये क्रांती घडवू शकतो? आज आपण याच एका थेंबाचा अविश्वसनीय प्रवास पाहणार आहोत. चला तर मग थेट ठिबक सिंचनाच्या जगात प्रवेश करूया आणि बघूया हे सगळं कसं घडतं. तर हा प्रवास आपण कसा करणार आहोत? अगदी सोपं आहे. आपण सुरुवात करणार आहोत पाण्याच्या स्रोतापासून, मग पाहणार आहोत की ते कसं कंट्रोल होतं, त्यानंतर त्याचा महामार्गासारखा प्रवास आणि शेवटी ते थेट पिकाच्या मुळांपर्यंत कसं पोहोचतं. सगळं काही टप्प्याटप्प्याने समजून घेऊया. चला मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या टप्प्यापासून. कुठून येतो हा पाण्याचा थेंब? प्रत्येक मोठ्या प्रवासाला एक सुरुवात असते, नाही का? तर आपल्या या थेंबाचा साहसी प्रवास नक्की कुठून सुरू होतो तेच आता पाहूया. पण पुढे जाण्याआधी एक प्रश्न मनात येतोच की पाण्याचा एक छोटासा थेंब, तोही अगदी अचूकपणे दिलेला, शेतीमध्ये एवढी मोठी क्रांती कशी काय घडवू शकतो? याच प्रश्नाचं उत्तर आपण या संपूर्ण प्रवासात शोधणार आहोत. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाण्याचा एक खात्रीशीर स्रोत. हो, इथूनच सगळी सुरुवात होते. हा स्रोत काहीही असू शकतो. विहीर असेल, बोरवेल, एखादं तलाव, नदी किंवा मोठं जलाशय. आपल्या थेंबाचा प्रवास इथूनच खऱ्या अर्थाने सुरू होतो. बरं, पाणी तर मिळालं, पण ते शेतापर्यंत पोहोचणार कसं? इथे येतो पंपसेट. खरं सांगायचं तर हा या संपूर्ण सिस्टमचा हृदय आहे. हो, कारण तोच पाण्याला आवश्यक प्रेशर देतो, एक प्रकारची धडकण देतो, ज्यामुळे पाणी संपूर्ण नेटवर्कमध्ये फिरू लागतं. ओके, तर पंपाने पाण्याला गती दिलीये. आता आपला थेंब पोहोचतोय प्रवासाच्या पुढच्या आणि खूप महत्त्वाच्या टप्प्यावर, ज्याला आपण म्हणू शकतो कमांड सेंटर. इथे पाण्याला फक्त पुढे ढकललं जात नाही, तर त्याला शुद्ध आणि नियंत्रित करण्याचं सगळं महत्त्वाचं काम इथेच होतं. आणि या कमांड सेंटरचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे फिल्टर युनिट. याला आपण सिस्टीमचा सिक्युरिटी गार्ड म्हणू शकतो. विचार करा, पाण्यात जर माती, वाळू, शेवाळ असं काही असेल तर काय होईल? बरोबर, सगळी सिस्टम चोक होऊन जाईल. म्हणूनच हे फिल्टर युनिट कचरा अडवून पाण्याला स्वच्छ ठेवण्याचं काम करतं. खूप महत्त्वाचं आहे.
आणि हे संरक्षण एकाच प्रकारचं नाही आहे. इथे तीन स्तरांची सुरक्षा आहे. पहिला सँड फिल्टर, तो मोठे कण पकडतो. दुसरा स्क्रीन फिल्टर, जो मध्यम आकाराचा कचरा अडवतो. आणि तिसरा डिस्क फिल्टर, हा तर अगदी सूक्ष्म, डोळ्यांना न दिसणारा गाळसुद्धा काढून टाकतो. म्हणजे ह्या तीन लेव्हल्स पार केल्यावर पाणी अगदी क्रिस्टल क्लिअर होतं. फिल्टर झालं, आता वळूया सिस्टेमच्या मेंदूकडे. हो, कारण इथेच सगळं मॉनिटरिंग आणि कंट्रोलिंग होतं. प्रेशर गेज आपल्याला सांगतो की पाण्याचा दाब योग्य आहे की नाही. वॉल्व्ह एखाद्या नळासारखं काम करतात, ज्यामुळे आपण प्रवाह कमी, जास्त किंवा बंद करू शकतो. आणि एअर रिलीज वॉल्व्ह, तो पाईपमध्ये अडकलेली हवा बाहेर काढतो, ज्यामुळे प्रवाह थांबत नाही. हे सगळे मिळून सिस्टीमला अगदी सुरळीत चालवतात. चला तर मग, आपलं पाणी आता पूर्णपणे शुद्ध आहे, दाब योग्य आहे आणि ते प्रवासासाठी तयार आहे. आता सुरू होतोय त्याचा खरा प्रवास, शेताच्या कानाकोपऱ्यात पोहोचण्याचा. या पाईप्सच्या जाळ्याला आपण पाण्याचा हायवे नेटवर्क म्हणूया. कसं? हे अगदी आपल्या रस्त्यांसारखंच आहे. बघा, पाणी आधी मोठ्या मेन लाईनमधून येतं. हा झाला आपला मेन हायवे. त्यानंतर ते सब मेन लाईन्समध्ये विभागलं जातं, म्हणजे हायवेवरून शहरात येणारे लहान रस्ते. आणि शेवटी तिथून त्या अगदी लहान लॅटरल पाईप्समधून थेट प्रत्येक रोपाच्या दारापर्यंत, म्हणजे मुळांपर्यंत पोहोचतं. मस्त आहे ना हे नेटवर्क? आणि हो, हे मोठं जाळं एकत्र कसं राहतं? तर जॉईनर्स, एल्बो, टी आणि क्लॅम्प्स यांसारख्या लहान लहान पण खूप महत्वाच्या भागांमुळे. त्यांच्याशिवाय हे सगळं शक्यच नाही. आणि आता आपण पोहोचलो आहोत त्या क्षणाकडे ज्यासाठी हा सगळा अट्टहास होता. प्रवासाचा अंतिम आणि सगळ्यात निर्णायक टप्पा. तो क्षण जिथे पाणी थेट रोपाला भेटतं, अगदी त्याच्या मुळाशी. भेटूया या कथेच्या खऱ्या हिरोला, ड्रिपर किंवा एमिटर. हो, हाच आहे स्टार ऑफ the show. याचं काम एकदम अचूक आहे. पाण्याचा प्रत्येक थेंब जपून हळुवारपणे थेट रोपाच्या मुळाशी सोडणं. आणि म्हणूनच याला ठिबक सिंचन म्हणतात. थेंब थेंब थेंब. आता या ड्रिपर्समध्ये सुद्धा दोन मुख्य प्रकार आहेत, जे जमिनीनुसार निवडले जातात. जर जमीन चढ उताराची असेल तर प्रेशर कॉम्पेन्सेटिंग ड्रिपर वापरतात. तो दाब कमी जास्त झाला तरी प्रत्येक रोपाला सारखंच पाणी देतो. आणि जर जमीन अगदी सपाट असेल तर नॉन प्रेशर कॉम्पेन्सेटिंग ड्रिपर उत्तम काम करतो. पण थांबा, कथा इथेच संपत नाही. ही सिस्टीम फक्त पाणीच नाही देत. हा एक बोनस आहे. यातून आपण थेट द्रवरूप खतंसुद्धा देऊ शकतो, म्हणजे पाणी आणि पोषण दोन्ही एकाच वेळी. या जबरदस्त तंत्रज्ञानाला फर्टिगेशन म्हणतात. ही आहे प्रिसिजन ॲग्रिकल्चरची नेक्स्ट लेव्हल. आणि हे करायच्या सुद्धा दोन मुख्य पद्धती आहेत. एक आहे वेंचुरी इंजेक्टर. हे एक साधं, सोपं आणि कमी खर्चाचं उपकरण आहे. आणि दुसरा पर्याय आहे डोसिंग पंप, जो जास्त प्रगत आहे आणि खतावर अगदी अचूक ऑटोमॅटिक नियंत्रण ठेवतो. म्हणजे गरजेनुसार पर्याय निवडता येतात.
तर आपण पाहिलं की हा पाण्याचा थेंब स्रोतापासून निघून, फिल्टर होऊन, पाईप्समधून प्रवास करून खतासोबत थेट रोपाच्या मुळापर्यंत कसा पोचतो. पण या सगळ्याचा फायदा काय? हा सगळा खटाटोप का करायचा? चला, आता पाहूया या प्रवासाची फलश्रुती. सगळ्यात मोठा आणि आजच्या काळात सगळ्यात महत्त्वाचा फायदा, पाण्याची बचत. पारंपरिक सिंचन पद्धतींच्या तुलनेत चक्क तीस ते साठ टक्के पाणी वाचतं. विचार करा, हा किती मोठा आकडा आहे. जवळजवळ निम्म पाणी वाचतंय. आणि गंमत बघा, पाणी कमी वापरून उत्पादन मात्र वाढतं. हो, हे खरंय. पाण्याच्या अचूक आणि कार्यक्षम वापरामुळे पिकांच्या उत्पादनात थेट वीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत वाढ होते, म्हणजे दुहेरी फायदा. आणि फायदे फक्त एवढेच नाहीत, याचा एक रिपल इफेक्ट आहे. खताची बचत होते, कारण ते वाया जात नाही. पंप कमी चालतो, त्यामुळे विजेची बचत होते. पाणी फक्त मुळाशी जातं, त्यामुळे अनावश्यक तण उगवत नाही. आणि हो, जमिनीचं आरोग्यही सुधारतं. एकाच सिस्टमचे कितीतरी फायदा येत नाही का? आणि जर याला आणखी स्मार्ट बनवायचं असेल तर तेही शक्य आहे. मॉइश्चर सेन्सर्स, सोलारवर चालणारे कंट्रोलर्स यांसारखे अपग्रेड्स जोडून ही सिस्टम पूर्णपणे ऑटोमॅटिक आणि अजून जास्त कार्यक्षम बनवता येते. थोडक्यात सांगायचं तर या संपूर्ण प्रणालीचं सार काय आहे ते असं आहे: एकाच स्रोतापासून सुरू झालेला प्रवास आधुनिक अभियांत्रिकीच्या अचूकतेमुळे प्रत्येक रोपाला जीवन देतो. एकावेळी फक्त एक थेंब. आणि जाता जाता एक विचार सोडून जातो. जर अचूकपणे वापरलेल्या पाण्याचा एक थेंब संपूर्ण शेतीचं चित्र बदलू शकतो, तर आपल्या आयुष्यात असे कोणते छोटे पण अचूक बदल असतील जे आपल्या आजूबाजूच्या जगात मोठा सकारात्मक परिणाम घडवू शकतील? यावर विचार करायला हरकत नाही.
मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण ठिबकमधल्या प्रत्येक पार्टची ए टू झेड माहिती घेतली आहे. आपल्या शेतामध्ये ठिबक इन्स्टॉल करण्यापूर्वी या माहितीचा आपल्याला निश्चितच उपयोग होईल. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांनाही शेअर करा. धन्यवाद.